Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शनिवारी रात्री सोलापूरमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे उन्हाच्या कडाक्यापासून लोकांना दिलासा मिळाला आहे. शनिवारी रात्री सोलापूरमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसाळ्यामुळे उन्हाच्या कडाक्यापासून लोकांना दिलासा मिळाला असला तरी फळपिकाचे मात्र नुकसान झाले आहे. सोलापुरात मे महिन्यात तापमानाने उच्चांक गाठला आहे. उन्हाच्या कडाक्याने नागरिक हैराण झाले आहेत. अशात हवामान विभागाने शनिवारपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी लागेल असा इशारा दिला आहे. शुक्रवारी रात्रीपासूनच हवामानात बदल जाणवू लागला होता. अचानकपणे जोरदार वारे वाहत होते तर झाडाची पाने हलत नाहीत अशी स्थिती झाल्यामुळे जबरदस्त उकाडा जाणवत होता. शनिवारी सकाळी काही तास ढगाळी हवामान, त्यानंतर उन्हाचा कडाका जाणवत होता. दुपारी साडेतीन वाजता जुळे सोलापुरात अचानकपणे पावसाचा तडाखा आला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची धावपळ उडाली होती. सायंकाळी वादळ सुटेल असा इशारा देण्यात आला होता. त्याप्रमाणे वादळ वाऱ्यासह रात्री हजेरी लावली. पडलेल्या पावसामुळे उकाड्याने त्रस्त असलेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी फळबागांचे मात्र नुकसान झाले आहे.